दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा परिषद सदस्य संजय खंडेराव सानप यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. सोमवार रोजी मंत्री गिरीश महाजन आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हा भव्य सोहळा चिंचोली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेजवळ पार पडला. सदैव जनतेच्या सेवेसाठी तत्पर असणारा व्यक्तिमत्व म्हणून संजय सानप हे ओळखले जातात. आयुष्यात अनेक क्षण येतात, पण काही क्षण असे असतात जे आपल्या आठवणींच्या पटलावर कायम कोरले जातात. असाच एक आनंददायी आणि अविस्मरणीय अभिष्टचिंतन सोहळा संजय सानप यांच्या मित्र, नातेवाईक, कार्यकर्त्यांना अनुभवता आला. व्यक्तीच्या चांगल्या कार्याचा, गुणांचा आणि समाजाप्रती असलेल्या योगदानाचा उत्सव जणू साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
ते असताना मी पुणे युनिव्हर्सिटीचा खेळाडू होतो, मी महाराष्ट्राच्या टीमचा चांगला कबड्डीचा खेळाडू होतो, मी चांगला रेसलर होतो, मी व्हॉलीबॉलच्या महाराष्ट्र टीमचा कॅप्टन होतो, मी ऑलराऊंडर होतो खेळाडू म्हणून. तुम्ही खेळाडू आहात, मी खेळाडू होतो. संगीताला तिकडे जिल्हा परिषद जागतिक पहिल्यांदा मिळालं, आमच्याकडेही मिळालं. आता पुढचं काय काय ते बघा, मेहनतीवर आहे, आपल्या कष्टावर आहे, आणि ते आपण या ठिकाणी करावं. आज मला या ठिकाणी खरंच आनंद झाला आपलं मंदिर बघून. अतिशय सुंदर मंदिर, म्हणजे मला असं आल्यावर अगदी खरं सगळा माझा थकवा, मी दोन तीन दिवस झाले तर आम्ही दोन तास झोपलो नसू या सगळ्या भानगडी मारामाऱ्यामध्ये, म्हणजे मारामाऱ्या नाही, तिकिटांच्या ओढाताण्यामध्ये. पण इथे आल्यावर माझा थकवाच गेला. ज्यावेळेला मी प्रभू रामचंद्राची मूर्ती बघितली, हनुमानजी संकटमोचक आहेत त्याची मूर्ती बघितली, आपलं मंदिर बघितलं, शनी महाराजाचं मंदिर बघितलं, मला वाटलं की खरंच असं गाव पाहिजे. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे की जवळपास दीडशे दोनशे कोटी रुपये तुम्ही गेल्या काळामध्ये गावासाठी, त्या जिल्हा परिषद गटासाठी त्या ठिकाणी खर्च केलेत, निधी आणला, आम्ही मुक्त असताना तो दिला. तुम्हाला काय सांगू, म्हणजे आपण ब वर्ग, आपण जवळपास सात सहाशे सातशे म्हणजे मंदिर आपण क वर्गातून ब वर्गामध्ये केले. जवळपास दोन हजार बावीसशे मंदिरांना मी पाच पाच कोटी रुपये दिले. मी मंत्री असताना या दोन वर्षामध्ये पाच पाच कोटी रुपये या ठिकाणी दिले. एक कोटी मिळायचे तर एक कोटी आपण पाच कोटी केले. कारण हे आपलं सरकार आहे, हे सगळं आपलं अनमोल ठेवाय सगळे मंदिरं.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्त ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे काका बाळासाहेब सानप सर साहेब, तसेच या कार्यक्रमाचे जे सर्वांचे आकर्षक आणि आमच्या सर्व तरुणांच्या हृदयामध्ये असणारे आपल्या महाराष्ट्र गिरीशभाऊ महाजन साहेब, तसेच दुसरे मार्गदर्शक उदयभाऊ सांगळे, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर, तसेच आमचे दाजी गणेशभाऊ गीते, तसेच सर्वच माझ्यावर प्रेम करणारे इथं बसलेले सर्व मार्ग सन्माननीय व्यासपीठ समोर तेवढेच तोलामोलाचे बसलेले आमचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण सहकारी, तसेच मानच्या माता भगिनी, सर्वच जमलेले माझे मतदार बंधू आणि भगिनींनो, म्हणण्याचं कारण असं आहे भाऊ, आता येत्या जिल्हा परिषदाजवळ आल्या. आमची जिल्हा परिषद नेमकी पन्नास टक्क्याचं आरक्षण एकाहत्तर टक्क्यावर गेल्यामुळं आमच्या जिल्हा परिषदा पुढे गेल्या.
कार्यक्रमाचे आयोजन देवास ग्रुप, विनीत कन्स्ट्रक्शन, ग्रामपंचायत चिंचोली, विवी कासो चिंचोली मालेगाव गटातील मित्र परिवारातर्फे करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार बाळासाहेब सानप, भाजपाचे उदय सांगळे, अध्यक्ष सुनील बच्छाव, आरपीआय शहर प्रमुख नारायणजी गायकवाड, गणेशजी गीते, ज्येष्ठ नेते बंडू नाना भाबड, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब वाघ, भारत शेठ कोकाटे, रमेशजी नागरे, भाऊसाहेब शिंदे, संजय तुंगार, विजय जाधव, युवा अध्यक्ष किरण लहाने, शिक्षणाधिकारी ई के भाबड, डॉक्टर अविनाश आंधळे, कोपा संघटनेचे अरुण बोडके, विश्वनाथ आंधळे, दत्तात्रय काका गवळी, रामदास दराडे, डी पी आव्हाड, उपाध्यक्ष व्ही एन नाईक, उदय घुगे, दीपक वैद्य, शरद गायखे, बाजीराव जाधव, सुनील माळी, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, दत्तात्रय सानप, राजन साळवे, बहिरू दळवी, विष्णू सानप, धनश्री संदीप झाडे, चेअरमन विश्राम नवाळे, माळेगाव गटातील सर्व ज्येष्ठ माता भगिनी, तरुण मित्रमंडळ, सिन्नर तालुक्यातील भाजपचे सर्व पदाधिकारी तसेच आजी माजी police पाटील, आजी माजी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, संचालक मंडळ आणि सदस्य उपस्थित होते. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik रोड.